नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कोयना धरणाची. कोयना धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ झाली आहे. 78.29 TMC इतका पाणीसाठा झाला असून धरण 74.29% इतके धरण भरले गेले आहे. धरण पाणलोट क्षेत्रात प्रचंड पाऊस सुरू असल्यामुळे धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फुटाने उचलून 10,000 क्युसेक्स विसर्ग सायंकाळी 5 वाजता सुरू करण्यात आला होता. मात्र धरणात येणाऱ्या पाण्याची आवक पाहता संध्याकाळी 7 वाजता आणखी 1.5 फुटाने उचलून एकूण 20,000 क्युसेक्स विसर्ग 6 वक्र दरवाजातून करण्यात येणार आहे. तर पायथा वीजगृहातून 1050 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कोयना धरणातून एकूण 21,050 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येत आहे. कोयना धरणात येणाऱ्या पाण्याची आवक 85,937 क्युसेक्स इतकी झाली असून त्यामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरण व्यवस्थापनाकडून 6 वक्र दरवाजातून पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान सातारा व सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन नदीकाठच्या गावांनी आणि प्रशासनाने व स्थानिक अधिकाऱ्यांनी दक्ष राहावे अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. कृष्णा व कोयना नद्यांच्या पाणी पातळीत यामुळे मोठी वाढ झाली आहे. त्याशिवाय सातारा जिल्ह्यातील अन्य 6 छोट्या मोठ्या धरणातून विसर्ग नदीपात्रातनी करण्यात येत आहे. कराड तालुक्यातील दक्षिण आणि उत्तर मान नद्याही दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.